ते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर काल जो डीमार्टमधून किराणा आणलेला होता तर तो तसाच पोत्यामध्ये मी ठेवलेला. रात्री यायला खूप उशीर झालेला आणि परत स्वयंपाक जेवणं, तर त्याच्यामध्ये मी पिशवीतलं साहित्य काढलेलंच नाही. कंटाळ पण खूप आलेला होता रात्री, तर त्यामुळं ना ते काढलेलंच नाही. मग आता पण सर्व स्वयंपाक वगैरे केला सकाळचा आणि जेवणं वगैरे झाल्यानंतर ना मग काढते पसारा. आणि नको वाटत होता आता पण गरमीमुळं उन्हामुळं काढायला पण. आणि वाटलं की पोत्याला वगैरे मुंग्या वगैरे लागतील, कारण शेंगदाणे साखर आहे त्यामुळे, आणि साबण निरमा सर्व त्याच्यामध्ये एकत्रच होतं. परत ते सुद्धा म्हणजे वास लागेल वगैरे, त्यामुळं थोडंसं माळवं पण आणलेलं होतं तर ते वरच्यावरी काढून घेतलेलं, पण किराणा साहित्य होतं पण ते सर्व एकत्र होतं, त्यामुळं म्हणलं की काढूया. आणि विमजेलचे पॉकेट वगैरे होते ते सर्व एकत्र, जर एखादं म्हणजे ओझ्यानं वगैरे जर फाटलं तर ते सर्व एकत्र होईल, तर त्यामुळं म्हणलं की आवरूया अगोदर. मग तर हे सर्व मी काढून घेते व्यवस्थित. साखर शेंगदाणे जे जे रिकामे डबे होते तर त्यात सर्व भरून घेते मी. आणि जे शिल्लक उरलेलं आहे आता मटकी वगैरे पोहे एका डब्यामध्ये भरून, तर ते उरलेलं जे साहित्य आहे तर ते मी एकत्र एका डब्यामध्ये भरून ठेवते. जेव्हा छोट्या इथल्या रॅकमधल्या भरणीतलं संपल तर तेव्हा तेव्हा ते घेता येईल म्हणून एका मोठ्या अशा डब्यामध्ये सर्व पॅक भरून ठेवते. आणि इकडे तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की भरण्याचा जो सट आहे तर तो मी ऑनलाईन घेतलेला आहे आणि मला तर हा खूप आवडलेला, कारण एकत्र भरण्या बसतात, असं राऊंड करून आपण घेऊ शकतो. आणि कसं असं छोट्या छोट्या भरण्या असल्या आपण सेपरेट एक एक तर आपण रॅकवर पण ठेवू शकतो. आणि जसं आपल्याला स्वयंपाकात लागेल तेव्हा सर्व एक एक भरण्या आपण घेतो. म्हणजे आता जिरे मोहरी अथवा ओवा वगैरे लवंग दालचिनी विलायची असं काही ठेवलेलं असतं तर ते सर्व एकत्र भरण्या किचनवर घ्यावं लागेल आपण स्वयंपाक बनवते वेळेस. तर मला काय वाटलं की एखादा हा भरणीचा सेट आहे तर तो किचनच्या बाजूला कट्ट्यावरती जागा आहे तर तिथंच ठेवलं तर मला सोपं जाईल घेण्यासाठी, कारण असं म्हणजे जे पाहिजे आपल्याला ते राऊंड असं फिरवून आपण ते घेऊ शकतो आणि जास्तीचं पण काय म्हणजे किचनवर राडा वगैरे होणार नाही. त्यामुळं ना तर मला हा सेट खूप आवडलेला भरणीचा, तर मी हा घेतलेला आहे ऑनलाईन. आणि आता सर्व साहित्य बाकीचं भरलेलं आहे आणि जे विलायची जिरे मोहरी हळद वगैरे आहे तर त्या मी भरणीमध्ये भरून ठेवते. आणि अगोदरचं जे घरी होतं थोडं थोडंसं ते सुद्धा भरलेलं होतं मी, पण आता जिरे वगैरे नव्हते, मोहरी ते तर ते आणलेलं होतं, विलायची वगैरे, तर म्हणलं भरून ठेवावं लगेच ते पण हातासारखं. आणि खूपच छान आहेत ह्या भरणीचा सेट, मला तर खूप आवडलेला, तर हे मी मिशोवरून मागवलेला आहे
बरणीचा सेट ना. तर इथे किचनच्या बाजूला असं कट्टा आहे तर तिथे ना पाण्याची मोठी बॉटल आणि तो बरणीचा सेट असा मी ठेवलेला आहे. गॅसच्या बाजूलाच आहे कट्टा. आणि कसं किचनवर स्वयंपाक करते वेळेस की मला इझी जाईल असं काही साहित्य घ्यायला, हळद जिरे ओवा जेणेकरून, तर मी इथे ठेवलेला आहे.
आज मी मुलांसाठी ना नानकटाई बनवणार आहे, म्हणजेच मैद्याचे बिस्किट बनवणार आहे. तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने
बनवणार आहे. तर इथे ना मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर त्याच वाटीने ना इथे मी बारीक केलेली साखर घेतलेली आहे, कारण आपण साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्याला जर बिस्किट गोड हवे आहेत तर बरोबर साखर घालू शकतो आणि सपक जर हवे असतील तर त्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. तर इथे ना मी वेलची पावडर घातलेली आहे एक चमचा आणि छानपैकी ते सर्व अगोदर मी मिक्स करून घेतलेलं आहे, साखर, वेलची पावडर. आणि इथे ना तूप घेतलेलं आहे, तर तूप मी गरम करून घेतलेलं आहे आणि मी काय वाटीत वगैरे साईडला तूप नाही घेतलेलं, तर तसाच तुपाचा डबा जो आहे तो तो मी गरम करून घेतलेला आहे, म्हणजे मला जसे लागेल ना तसं वापरता येईल म्हणून. आणि आपण ना तुपामध्ये छान आपलं पीठ मळून घ्यायचं आहे, पाणी वगैरे अजिबात नाही वापरायचं. तर ते पूर्ण छान घट्ट होईपर्यंत हातामध्ये असं आपल्याला मूठ आवळता येईल असं पाहायचं आहे. आणि जर पीठ घट्ट झालं असेल, म्हणजे आपण जो पिठाला आकार देतोय तर तो आकारमध्ये जर पीठ होत असेल आपलं, तर आपण तूप टाकायचं बंद करायचं. तर आता ना मी पीठ छान घट्ट मळून घेतलेलं आहे. मग इकडे ना लगे आप्पे पात्र घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी बिस्किट बनवणार आहे. तर मग मी सुरुवातीला काय केलं तर त्यात थोडंसं एक एक थेंब ना असं तूप ओतून घेतलेलं आहे आप्पे पात्राला. आणि मग गॅसची फ्लेम ना एकदम बारीक केलेली आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे, कारण ना अशी ब्राऊन रंगावर आपल्याला बिस्किट त्याच्यावरती वाफवून घ्यायचे, त्यामुळे ना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर ना ते करपतात पूर्ण, मग त्यामुळं आणि खुसखुशीत पण होणार नाही आहेत आपले बिस्किट. तर त्यामुळं ना आपण एकदम गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे आणि त्याच्यावरतीच तोच गरम होऊ द्यायचा आहे. गरमसुद्धा करण्यासाठी सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. तर ना मी आता अशा प्रकारे हातामध्ये ना पीठ घेत आहे, थोडा थोडासा गोळा आणि हाताने थोडंसं प्रेस करते आणि ते बदामचे काप घेतलेले आहेत मी, त्यावरती लावून असं छानपैकी प्रेस करते. अगदी हाताला असं इझी म्हणजे आपल्याला बिस्किट बनवता येतील असं छान पीठ झालेलं आहे माझं. आणि अशा प्रकारे ना मी आता छोटे छोटे बिस्किट बनवते आणि त्यावरती बदामाचे काप लावून ना असं प्रेस करून ना तर ते सर्व ॲपे पात्र मी आता पूर्ण भरून घेते. तर ना हे बिस्किट खूप छान होतात, एकदम खुसखुशीत असं ठिसूळदार, असे मार्केटला जसे मिळतात ना बेकरीमध्ये नानकटाई, तर अगदी तशा प्रकारे हे बिस्किटे होतात. तर ना खूप सोपी पद्धत आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही, आपली जास्त मेहनतसुद्धा नाही याच्यावरती. तर ना बिस्किट अशा प्रकारे खूप छान होतात.
अशा प्रकारे मी सर्व बिस्किट करून घेते आणि छानपैकी ना वाफलून घेते. आणि हे सर्व माझे ॲपे पात्रात घालायचे झाले ना तर त्याच्यावरती ना मी एक ताट झाकून घेणार आहे 10 ते 15 मिनटासाठी, जेणेकरून ते छान बेक होतील आपले बिस्किट त्यासाठी. तर आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत, तर मी का ना आता चेक करते की बिस्किट आपले छान म्हणजे ब्राऊन कलर आलेला आहे का आपल्या बिस्किटला. तर वरूनच ना खूप फुगलेले दिसत आहेत. आता ना मी ते पलटी करून घेते.
जेणेकरून दोन्ही बाजूनी ब्राऊन ब्राऊन कलर आला पाहिजे. त्यामुळे ना असे आपण दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ना मी आता सर्व बिस्किटना पलटी मारून घेते आणि खूप छान कलर आलेला आहे, एकदम ब्राऊन असा कलर आलेला आहे. आणि एकदम ना हलक्या हाताने आपल्याला करायचा आहे. थोडंसं जरी प्रेस झालं ना तर ते तुटतात नरम असल्यामुळे. तर ना ते थंड झाल्यानंतर ना थोडेसे कडक होऊन असे कुसकुशीत कुरकुरीत होतात. तर गरम असले ना ते तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे ना अगदी हळूवार हाताने आपल्याला ते व्यवस्थित पलटी मारून घ्यायचं आहे. आणि जेवढे जेवढे बेक झालेले आहेत तर ना मी ते एक एक करून डिशमध्ये काढलेले आहेत. आणि जे बाकीचे राहिलेले होते ना बिस्किट बेक करायचे तर ते सर्व आप्पे पात्रामध्ये मी आता ते पण छान बेक करून घेते. आणि ते जे झालेले होते ब्राऊन ब्राऊन कलरचे तर ते एका डिशमध्ये छानपैकी काढलेले आहेत आणि खूप मस्त झालेले आहेत बिस्किट. तर अगदी टम असे फुगलेले पण आहेत आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता खूप छान आलेला आहे, एकदम ब्राऊन असा कलर. तर अशा प्रकारे आपले nankatai बिस्कीट रेडी झालेले आहेत. तर खूप छान असा कलर आलेला आहे, एकदम ब्राऊन ब्राऊन. तर आपण दोन्ही बाजूने ना छान असं बेक करून घेतलेलं आहे आणि किती छान फुललेले सुद्धा आहेत अगदी टम असे. तर मी अगदी हाताने असं प्रेस करून घेतलेले होते, पण ते ना ज्यावेळेस आपण जे बेक करून घेतले तर त्यावेळेस ना ते छान फुगले गेलेले आहेत आणि आतूनसुद्धा खूप छान रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. कसे झालेत रुद्र?
खूप छान.
तर आज 7 तारीख आहे आणि मतदान आहे, तर मतदान वगैरे करून आले आणि यश रुद्रला म्हणलेलं की खूप ऊन झालेलं आहे, थोडंसं झोपा. तर ते काही झोपायला तयारच नाही आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यापासून अभ्यास नाही काय नाही, फक्त TV पाहायचं, मस्ती गोंधळ चालू आहे त्यांचं. मग दुपारच्या वेळेला ना 1 तास त्यांचा अभ्यास वगैरे करून घेतला, म्हणजे टेबल वगैरे त्यांच्याकडनं करून घेतले. मग त्यांना झोपायचं म्हणलं का नको असतं, तर तू तू झोप मम्मी, आम्ही खेळत बसतो अथवा TV पाहत बसतो, असंच चालू असतं. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, तर हे कामावून आलेले आहेत. तर त्यांनी येते वेळेस ना चिकन घेऊन आलेलं. तर ह्यांनी म्हणलेलं की मला भाजी बनव चिकनची. तर मी म्हणलेलं की तुम्हाला सर्व सावरून देते, आज तुम्ही भाजी बनवाल का? तर त्यांनी हो बोललेलं, तू आवरून तर दे सर्व, मी बनवतो भाजी, असं त्यांनी बोललेलं. चला तर आता हे भाजी बनवणार म्हणल्यावर सर्व त्यांना आवरून तर द्यावं लागणार. पण ह्यांनी ना कधीच भाजी बनवलेली नाही आहेत, तर पहिल्यांदाच बनवणार आहेत भाजी. कारण मला पण खूप कंटाळा आला होता आणि मी आपलं सहजच म्हणावं म्हणलं त्यांना की तुम्ही बनवाल का भाजी, मला खूप कंटाळा आला आहे. तर त्यांनी बोललेलं तू सर्व आवरून दे तर मी बनवतो, कसं बनवायचं ते पण सांगतो आणि मी बनवतो. तर म्हणलं चला एवढं तरी सर्व आपण आवरून द्यायचं आणि ते नुसतं फणी टाकायचं, जाऊ दे एवढं तर करतो बोललेले त्यांनी. आणि खरं करणार होते का नाही ते पण मला माहिती नव्हतं, म्हणलेले तर होते ह्यांनी आणि मी video काढत होते म्हणून पण चेष्टा केले म्हणून हो बोलले का असं मला वाटलेलं. पण खरंच त्यांनी म्हणलेलं होतं की म्हणजे तू सर्व तयारी कर, मग मला बोलव, मी येतो, तोपर्यंत TV पाहत बसतो बोललेले त्यांनी. तर मग म्हणलं चला, तर चिकन सर्व धुवून वगैरे घेतलेलं आणि ते उकडायला ठेवलेलं. आणि इकडे कांदा टोमॅटो जे आहे आता ग्रेव्ही बनवायचं भाजीची म्हणल्यानंतर लागतं ना, तर त्यासाठी ना सर्व मी कट करून घेतलं आणि भाजून सर्व घेतलेलं आहे. आणि खोबरं वगैरे आहे तर त्याची मी पेस्ट करून ठेवलेली आहे अगोदरच. तर इकडे ना मी कांदा टोमॅटो लसूण अद्रक पेस्ट करून घेतली. गॅस मोठा करा, सरळ करा ना बटन ते. हां, मी तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, फोडणी टाका म्हणून, पण तुम्हाला सहज विचारलं तर मी हा म्हणलात की. तर आता ते ग्रेव्ही आहे ना, ते ग्रेव्ही टाकायचे. थांबा एक मिनिट, एक मिनिट. कोथिंबीरचं माहीत आहे मीठ.
कुठं करून
हां, ते चमच्याने त्यातलं याच्यातलं, हां अर्धा चमचा त्यामध्ये, अर्धा चमचा कढईमध्ये, अर्धा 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 मी त्यात टाकलेला आहे अगोदर, अर्धा चमचा बस.
कुठं बघ काय टाकू का पूर्ण टाकू?
पळी आहे बघा तिथे, मोठी घ्या ना ती पळी.
5 दिवस
ग्रेव्ही ते
आता
ग्रेव्ही मिक्सरच्या भांड्यातली. शिकायचं आहे ना स्वयंपाक. होय. गरम मसाला टाका त्यात. ते खोबऱ्याची पेस्ट आहे बघा त्या डब्यामध्ये, 2 चम्मच टाका ते मोठ्या चमच्याने. आपला मसाला सुहाना चिकन मसाला. हां, 1 चमचा तिखट टाका.
हे काळा तिखट
हां, कसं वाटतंय?
छान वाटते, मस्त वाटतं.
रोज बनवणार का मग भाजी संध्याकाळची? हा, आई लावल्या नसतील तुम्हाला बनवायला? होय, मी लावले ना.
आता
आई लावल्या होत्या का नाही भाजी बनवायला कधी?
हो लावलं की लहान असताना.
लहान असताना केला होता.
आता काय टाकायचं? गरम होय, गरम आले.
पोळाले कपड्याने धरा. कसं असतंय?
गरम.
नाही पोळणार, ते उडणार नाही तेवढं. गॅस बारीक केलेला आहे की.
झाली चिकनची भाजी तयार. सोपी आहे का अवघड आहे?
सोपी आहे की.
सर्व आवरून दिले आहेत. भाजी सोपी आहे म्हणतात बनवायला, फोडणी टाकायला काही कोणाला पण येते. चला तर मग आपली चिकन रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि आज स्पेशल म्हणजे ह्यांनी बनवलेला आहे. तर आता टेस्ट करून पाहूया कशी झालेली आहे भाजी ते. चला तर मग आता भाकरी वगैरे बनवून घेते मी आणि मग टेस्ट करून पाहते. तर हा video इथेच थांबवते. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. तर हा video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये.